घेतलंय त्याला दिसावं म्हणून. पहिला काळ वेगळा होता.
गाड्या सुटल्या.
फायनलचा फेरा या मैदानातला सुटला. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला माऊलीकरांचा मैदान आणि या मैदानातला कोण होतो एक नंबरचा मानकरी?
लढत सर्व सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर गाड्यात लढत आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं, कमी लेखायचं. अलीकडे बकासूर, पलीकडे बवाल. लढत झाली. पलीकडे बवाल आणि गोरवा होता, अलीकडे बकासूर आणि वजीर होता. सुंदर अशी काटाकीर लढत.
लढत झाली काटाकीर.
दोन केला.